कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला आपण कुष्मांड नवमी किंवा आवळा नवमी म्हणून साजरी करत असतो. आता कुष्मांड नवमी आणि आवळा नवमी नेमकी काय आहे त्या संदर्भातील माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. बघा, नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, सगळ्यात आधी तर आपण कुष्मांड नवमी म्हणजे काय आणि ती का साजरी करायची असते, त्याचे महत्त्व काय ते बघूया. कुष्मांड नवमी म्हणजे भगवान विष्णूंनी कुष्मांड राक्षसाचा वध केला होता. जेव्हा त्या राक्षसाचा वध केला होता, त्याचा वध झाला होता, तेव्हा त्याच्या शरीरातून एक वेल तयार झालं होतं. त्या वेलाचं रूपांतर फळात झालं. जे फळ विष्णुप्रिय झालं ते फळ कुठलंही नसू ते कोहळा आहे. आजही बऱ्याच घरात कोहळा कापला जातो आणि तोच कोहळा आपल्याला दानही करायचा असतो. हे झालं कुष्मांड नवमी. आता आवळा नवमी म्हणजे काय ते तुम्हाला सांगते. जेव्हा माता लक्ष्मी पृथ्वीवर आल्या तेव्हा त्यांना हरी आणि हर यांची पूजा करायची इच्छा निर्माण झाली. आता प्रश्न असा पडला की हरीची पूजा करावी की हरची आधी पूजा करावी? आता हरीची आधी करावी की हर यांची पूजा आधी करावी? म्हणजेच काय, भगवान विष्णूंची पूजा आधी करावी का भगवान शंकरांची करावी? मग अशा वेळेस भगवान शंकरांना हे बेलपान प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना हे तुळशीपत्र प्रिय आहे. मग असं कुठलं फळ आहे की ज्याच्यात हे दोन्ही गुणधर्म आहेत? तर ते फळ आहे आवळा. म्हणून त्यांनी याच दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली होती, म्हणून याला आवळा नवमी असं सुद्धा म्हणतात. आता हे दोन शब्दाचा अर्थ तुम्हाला समजला असेल. बघा, आजही बऱ्याच घरात कोहळा कापला जातो, कुष्मांड नवमीला तो कापला जातो. म्हणजेच काय, तर त्याचा एक फळ असतो ज्याला आपण कापायचं असतं, जेणेकरून कोहळा, बघा कोहळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. म्हणून बऱ्याच घरात, बऱ्याच दुकानात बाहेर कोहळा लावला जातो. काही वेळेस तर असं होतं की कोहळा लावल्या लावल्या अगदी 2-3 दिवसात जरी ताजा जरी कोहळा आपण लावलो तरी 2-3 दिवसात तो खराब होऊन जातो. मग अशा वेळेस आपण म्हणतो की याला नजर लागली होती किंवा घराला काही वाईट शक्तीचं काही होतं. आणि काही काही कोहळे असे असतात की अगदी 3, 4, 6, 7, 8 वर्ष ते कोहळे चांगले राहतात. का तर त्या घरावर किंवा त्या घरात कुठलीही नकारात्मकता येत नाही. तर याचं जे सिम्पटम्स असतात, तर हे कोहळा आपण जेव्हा आपल्या घरात लावतो तेव्हा तेच आपल्याला समजतं की काय आहे, आपल्या घरात नकारात्मकता आहे नाही हे समजतं. आता बघा, उद्या तुम्हाला काय करायचं आहे, उद्या कोहळा दान करायचं आहे. आता काही ठिकाणी कोहळा कापला पण जातो, पण सगळ्यांकडेच कोहळे कापले जात नाहीत, तर तो दान केला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती करावी, कारण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. जर तुमच्याकडे कापायची पद्धत नाही, दान करायची पण पद्धत नाही, तर तेव्हा तुम्ही दान करू शकता. आता दान कुठे करायचं, कोहळा दान करायचा असतो, कारण याच दिवशी भगवान विष्णूंनी कुष्मांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि तो तामसी वृत्तीचा होता, तो विकृत होता. त्याच्या वधातून त्याच्यातून एक वेल तयार झालं आणि त्याचं हे फळ तयार झालं. आपल्याला पण आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या तामसी वृत्ती आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी कोणाचं चांगलं न बघणं, कोणाबद्दल निंदा नालस्ती करणं, कोणाबद्दल अपशब्द बोलणं किंवा काहीतरी असतंच. आपल्याला काही ना काही असं म्हणतो ना की प्रत्येकामध्ये वाईट गुण असतोच. मग त्या वाईट गुणांचा त्याग करण्यासाठी भगवान विष्णूंसमोर तो कोहळा दान करायचा असतो.
आणि त्यांना म्हणायचं असतं की ज्या पद्धतीने ह्या कोहळ्यामध्ये जे काही विकृत गोष्टी आहेत त्याच पद्धतीने माझ्यातली पण विकृत गोष्ट असेल, अवगुण असेल तर त्याचासुद्धा मी आजपासून त्याग करतो आहे. भगवान विष्णू हे जगाचे चालक मालक आहेत, तर ते संपूर्ण सृष्टीचा सांभाळ करू शकतात. तर ते तुमच्या माझ्या चुकांचा किंवा जे काही अवगुण आहेत तर ते सुद्धा त्यातून आपल्याला मुक्ती मिळवून देतात. नक्कीच जर तुमच्याकडे ही पद्धत असेल तर कोहळा तुम्ही कापू शकता, नाहीतर मंदिरात जाऊन अगदी त्या कोहळ्याला तूप लावून तो तसा दान केला तरी चालेल. आता हे कुठे दान करायचं बघा, तर बघा तुम्ही भगवान विष्णूंच्या मंदिरात दान करू शकता, बाळकृष्णांच्या मंदिरात दान करू शकता. या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे आणि कोहळा दानाला तर खूप जास्त महत्त्व आहे. तुमच्याकडे जर गुरुजी जर कोहळा दान घेत असतील तर त्यांना तुम्ही दान करू शकता, नाही तर मंदिरात जाऊन दान करा. मग तुम्ही प्रभू श्रीरामांच्या मंदिरात जाऊन दान करू शकता, विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन दान करू शकता, केंद्रात करा, मठात करा किंवा बाळकृष्णाच्या मंदिरात, बालाजींच्या मंदिरात जाऊन तुम्ही कोहळा दान करू शकता. आणि त्याच्याचबरोबर अगदी थोडंसं तूप, यथाशक्ती तुम्ही तूपसुद्धा तुम्हाला मंदिरात दान करायचं आहे. ह्या दिवशी लोकं बघा एखादा दागिना, सोनं, चांदी किंवा अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत, अन्नदान आहे, वस्त्रदान आहे, हे दान करू शकता. पण त्यातल्या त्यात काही करणं शक्य नसेल तर कोहळा आवर्जून दान करावा. त्याचबरोबर त्या कोहळ्याबरोबर थोडंसं तूप दान करावं की जेणेकरून आपल्यात पण जे काही अवगुण आहेत त्याचा आपल्याला त्याग करायचा आहे, ते आपल्याला भगवान विष्णूंना दान करायचं आहे. आता उद्या गुरुवार आहे आणि हा दिवस भगवान विष्णूंच्या सेवेसाठी, या दिवशी भगवान विष्णूंची सेवा म्हणजे अगदी तुम्हाला मासिक धर्म जरी असेल तरीसुद्धा तुम्ही विष्णू सहस्रनाम पठण करू शकता, म्हणजे तुम्ही श्रवण करू शकता. मासिक धर्म असेल तर ज्यांना मासिक धर्म नसेल त्यांनी आपल्या घरात एकदा तरी विष्णू सहस्रनाम पठण करावं किंवा विष्णू सहस्रनामावली पठण करावं. बघा त्याचबरोबर तुम्हाला आवळा नवमी, आता याच पद्धतीने माता लक्ष्मी आवळ्याच्या झाडाची पूजा केली होती. तुमच्या घराजवळ जर आवळ्याचं झाड असेल तर नक्कीच आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करायची असते. आणि जेव्हा आपण आवळ्याच्या झाडाची पूजा करत असतो तेव्हा आपल्याकडून सुद्धा हरी आणि हर यांचं पूजा केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर तुम्ही सुद्धा उद्या गुरुवारी आवळा नवमी आहे 30 तारखेला, म्हणजे उद्या 30 तारीख आहे, आवळा नवमी आहे तर आणि आपल्याला हे साजरी करायचे. या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करायची, जशी जमेल तेवढी तुम्ही करू शकता. जर काही शक्य होत नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करावा. आणि या दिवशी कृपया तुळस तोडायची नाही आहे, तुम्ही आवळाची पूजा करू शकता, तुळस तोडायची नाही. आणि खरं तर स्त्रियांनी तुळस कधीच तोडू नये, कारण ती सौभाग्यकारक असते. म्हणून त्याच्याबरोबर तुळशीला संध्याकाळी तुम्हाला धूप दीप लावायचे आहे. आपल्याकडे माहिती आहे की तुळशी विवाहापर्यंत म्हणजे तुलसी विवाहापर्यंत आपल्याला दिवाळी चालत असते. प्रत्येकाच्या घरात लायटिंग वगैरे चालूच असेल आणि त्याच्याचबरोबर तुळशीला दिवा लावा, धूप दीप अगरबत्ती लावा, तुळशीची सुद्धा पूजा करा आणि भगवान विष्णूंची विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनाम, व्यंकटस्तोत्र जे तुम्हाला विष्णूंच्या सेवेमधलं जे माहीत आहे ते तुम्ही पठण करू शकता. अगदी दिवसभरात तुम्ही कधीही भगवान विष्णूंची सेवा करू शकता.
कारण आपल्यातसुद्धा तामसी वृत्ती आहे आणि ज्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलं की कोहळा कापायचा असतो, तर तो जो कोहळा आहे तो कापून आपल्यातील तामसी वृत्ती जाऊ दे, माझ्यातलं पण जो काही अवगुण आहे त्याचा नाश होऊ दे असं म्हणायचं असतं. जर तुम्हाला कोहळा कापणं शक्य होत नाही तर तुम्ही मंदिरात जाऊनसुद्धा दान करू शकता. कुठल्या तेही मी तुम्हाला सांगितलं आहे. म्हणजे भगवान विष्णूच्या ज्या काही मी मंदिर तुम्हाला सांगितले आहे तिथे तुम्हाला जाऊन ते दान करायचे आहे या पद्धतीने. आणि नक्कीच आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. आणि आवळा असेल तर प्रत्येकाने थोडा थोडा आवळा आवर्जून ग्रहण करावा, खावं. कारण याचं कारण तुम्हाला सांगते, आवळा जर बघायला गेलं तर सायंटिफिकली आवळ्याचे खूप चांगले गुणधर्म आहे. बऱ्याच घरात आजही आवळ्याचा ज्यूस केला जातो आणि आवळ्याचा वापर आपल्या स्किनसाठी, केसांसाठी खूप चांगला असतो. नक्कीच या दिवशी आवळा थोडा थोडा तरी खावा. थोडासा तुरट असतो पण तरीसुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून आवळ्याचं ग्रहण करावं की जेणेकरून थंडीमध्ये सुद्धा या गोष्टीचा आपल्याला फायदा होईल. आणि आवळा प्रसाद म्हणून खावं आणि आवळ्याच्या झाडाची पूजा करेल. आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्याकडे आवळ्याचं झाड नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही फक्त भगवान विष्णूंची पूजा केली तरी चालेल. पण जवळपास जरी अगदी घराजवळ किंवा थोडंसं लांब असेल तरीसुद्धा तुम्ही आवळ्याच्या झाडाची पूजा करू शकता. तर आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.